नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत वटपौर्णिमा स्पेशल निमित्त अतिशय सुंदर मराठी उखाणे. चला तर मग सुरू करूया. रामाने सीतेसाठी उचलले शिवधनुष्य. रामाने सीतेसाठी उचलले शिवधनुष्य. वटपौर्णिमेच्या दिवशी रावांसाठी मागते देवाकडे दीर्घायुष्य. वटपौर्णिमेच्या दिवशी रावांसाठी मागते देवाकडे दीर्घायुष्य. पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श. पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श. रावांचे नाव घेताना होतो खूपच हर्ष. रावांचे नाव घेताना होतो खूपच हर्ष. कुंकवाचा करंडा हळदीची वाटी. कुंकवाचा करंडा हळदीची वाटी. रावांचे नाव घेते अखंड सौभाग्यवती. रावांचे नाव घेते अखंड सौभाग्यवती. वडाच्या पानापानावर पसरले कोवळे कोवळे ऊन. वडाच्या पानापानावर पसरले कोवळे कोवळे ऊन. रावांचे नाव घेते पाटलांची सून. रावांचे नाव घेते पाटलांची सून. बांधते धागा वडाला त्या धाग्यात नात्यांचे बंधन. बांधते धागा वडाला त्या धाग्यात नात्यांचे बंधन. रावांच्या चरणी आता सात जन्माचे समर्पण. रावांच्या चरणी आता सात जन्माचे समर्पण. धन्यवाद मैत्रिणींनो.